खास करून धन्यवाद देईन कोकणातील युट्यूबर्स जे माझे मित्र आहेत, त्यांच्या अथक परिश्रमानं, त्यांच्या अथक प्रयत्नानं आज या अजान कलाकाराला ही छोटीशी सेवा करण्याची संधी दिली, त्याबद्दल प्रथमतः तुमचे आभार मानतो. आणि मित्रांनो, सांगायला अभिमान वाटेल की मुंबई रंगमंचावरचा आजचा हा पहिला प्रयोग तुम्ही सर्वांनी हाऊसफुल करून दाखवला, त्याबद्दल माझ्या मंडळाच्या वतीनं तुम्हा सर्वांना या ठिकाणी लाख लाख शुभेच्छा देतो. आणि म्हणून मित्रांनो, या ठिकाणी आपल्या सर्वांचा जास्त वेळ न घेता आज मला संगीताला साथ देतात माझे ढोलकीपटू विशालदादा सुतार, त्याचप्रमाणे कीबोर्डला मला साथ देतात माझे बंधू आणि सर्वांच्या परिचयाचे पंकजदादा काताळे, बँजोला मला साथ देतात माझे बंधू सौरभदादा देवरुखकर, त्याचप्रमाणे ऍक्टोपॅडला मला साथ देतोय माझा भाऊ प्रणव काताळे. आपल्यापर्यंत हा आवाज पोहोचवण्याचं काम करतायत ते माझे बंधू आणि कोकणातील नामांकित असे एक साऊंडवाले आमचे राजूदादा पाटील आणि त्यांचे संपूर्ण सहकारी मित्र, या सर्वांना शाहिरी मानाचा मुजरा करतो. त्याचप्रमाणे मित्रांनो, आजच्या या कार्यक्रमासाठी एक वरिष्ठ शाहिरी वर्ग, ख्यातनाम शाहीर वर्ग देखील अशा गर्दीमध्ये उपस्थित आहेत. त्याच्यामध्ये माझे गुरु समान मला असणारे आदरणीय मधुकर बाबा पंधरे देखील आजच्या गर्दीमध्ये उपस्थित आहेत, त्यांना देखील शाहिरी मानाचा मुजरा करतो. त्याचप्रमाणे बुवांचे गुरुवर्य सन्माननीय भानुजी झिमन देखील आजच्या गर्दीमध्ये उपस्थित आहेत, त्यांना देखील या ठिकाणी शाहिरी मानाचा मुजरा करतो. तसेच शक्तिवाल्या ख्यातनाम गायिका तेजलजी पवार मॅडम देखील आजच्या गर्दीमध्ये उपस्थित आहेत, त्यांना देखील मानाचा मुजरा करतो. त्याचप्रमाणे तुरेवाले ख्यातनाम शाहीर मला गुरु समान असणारे आदरणीय तुषारजी पंधरे माऊली देखील अशा गर्दीमध्ये उपस्थित आहेत, त्यांना देखील या ठिकाणी मानाचा मुजरा करतो. त्याचप्रमाणे अमोलदादा भातडे, संदेशदादा पालकर ही सर्व शाहिरी मंडळ आजच्या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. तसेच आजच्या या कार्यक्रमासाठी प्रतिष्ठित मान्यवर, त्याच्यामध्ये सन्माननीय दिनेशजी कुर्तनकर साहेब आज वेळात वेळ काढून साहेब या ठिकाणी कार्यक्रमाला आलेले आहेत, त्यांना देखील मानाचा मुजरा करतो. तसेच ग्रंथ उपासक सन्माननीय संदीपजी सावंत माऊली आजच्या गर्दीमध्ये उपस्थित आहेत. गोपाळजी करंडे, संजय दादा कांबळे, निलेशजी झेपडे या सर्व मान्यवर मंडळींना या ठिकाणी मानाचा मुजरा करून आजच्या या कार्यक्रमाला मित्रांनो कलाकार वर्ग देखील बरेचशा प्रमाणात उपस्थित आहेत. त्याच्यामध्ये अजून तर कोणाची मित्रांनो योगायोगानं नावं राहून गेले असतील तर या ठिकाणी दिलगिरी व्यक्त करतो. बसलेल्या या रसिकांमध्ये अजून कोणी शाहिरी वर्ग, गुरुजन वर्ग उपस्थित राहिला असेल तर त्यांना देखील या ठिकाणी मानाचा मुजरा करून आता आहे ना बुवा माझे प्रतिस्पर्धी शाहीर आदरणीय सर्वादरणीय देवेंद्र झिमन बुवा यांना देखील या ठिकाणी शाहिरी मानाचा मुजरा करतो. बुवा अगदी हवा तसा घ्या मुजरा.
आणि म्हणून मित्रांनो, या ठिकाणी आपल्या सर्वांचा जास्त वेळ न घेता पुन्हा एकदा माझ्या गावचं ग्रामदैवत आई झोलाई कोटेशीच्या चरणावरती नतमस्तक होऊन रंगदेवतेला त्रिवार अभिवादन करून माझ्या गुरुवर्यांच्या चरणावरती नतमस्तक होऊन प्रथम फेरीला सुरुवात करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. आणि म्हणून हे रसिक राजा, आज या रंगभूमीवरती हा शाहीर जो उभा आहे ती फक्त तुझ्या चरणाची धूळ आहे. आणि म्हणून ही स्तवन, ही माझी विनवणी तुझ्या चरणावरती समर्पित करतोय. म्हणून रसिक राजा म्हणायचं आहे काय, लक्ष असावं.
की आज या रानात रसिका, अरे आज या रानात रसिका मी तुझ्यासाठी गाईन आणि तव चरणावर मी तुझ्या अरे भाव सुमने वाहीन. की सदैव तुझ्या सेवेसाठी रसिका, अरे सदैव तुझ्या सेवेसाठी रसिका मी या रंगमंचावर उभाच राहीन आणि तुझ्या प्रेमळ आशीर्वादाची रसिका अरे मी सदैव वाट पाहीन. आणि म्हणून बघा स्तवन माझ्या रसिक राजाच्या चरणावरती ठेवतोय, म्हणून म्हणायचं आहे काय, लक्ष असावं की हे रसिका, अरे हे रसिका मी आलो तुझ्यासाठी, तुझा आशीर्वाद राहो माझ्या पाठी. क्या बात, ये आहा, हे रसिका मी आलो तुझ्यासाठी, तुझा आशीर्वाद राहो माझ्या पाठी.
हे रसिका मी आलो तुझ्यासाठी, तुझा आशीर्वाद राहो माझ्या पाठी.
तुमच्या या प्रेमासाठी मी आलो, सेवा करता आज धन्य मी झालो.
तुमच्या या प्रेमासाठी मी आलो, सेवा करता आज धन्य झालो.
हे माझे वंदन, हे माझे वंदन, हे माझे वंदन तुला कोटी कोटी, तुझा आशीर्वाद राहो माझ्या पाठी.
हे रसिका मी आलो तुझ्यासाठी, तुझा आशीर्वाद राहो माझ्या पाठी. हे रसिका मी आलो तुझ्यासाठी, तुझा आशीर्वाद राहो माझ्या पाठी.
आहा, चूक भूल माझी पदरात घ्यावी, साथ प्रेमाची तू माझ द्यावी.
चूक भूल माझी पदरात घ्यावी, साथ प्रेमाची तू माझ द्यावी.
तुमचं माझं आहे अतूट नातं, या रणाला माझ द्यावी तू साथ.
तुमचं माझं आहे अतूट नातं, या रणाला माझ द्यावी तू साथ.
आन करू जोडून शरण तुझ्या पाया, नित्य व्हाव्या नित्य व्हाव्या नित्य व्हाव्या आपल्या भेटी गाठी, तुझा आशीर्वाद राहू माझ्या पाठी.
तुझ्यासाठी तुझा आशीर्वाद राहू माझ्या पाठी. आशीर्वाद राहू माझ्या पाठी.
आहा. तुझ्या चरणाशी घालितो मी भार, माया ममतेचे उघडावे द्वार.
तुझ्या चरणाशी घालितो मी भार, माया ममतेचे उघडावे द्वार.
भाव ठेविना मी शुद्ध मनात, गीत गातो आज सभारणात.
भाव ठेविना मी शुद्ध मनात, गीत मी गातो आज सभारणात.
हो तन मन धन आज अर्पितो मी काया राजेशाच्या, राजेशाच्या, राजेशाच्या हे गीत राहोटी, तुझा आशीर्वाद माझ्या पाठी. तुमच्या या प्रेमासाठी मी आलो, सेवा करता आज धन्य मी झालो.
आलो सेवा करता आज धन्य झालो.
माझे वंदन हो माझे वंदन, माझे वंदन तुला कोटी कोटी, तुझा आशीर्वाद राहो माझ्या पाठी.
आलो तुझ्यासाठी, तुझा आशीर्वाद राहो माझ्या पाठी. हे रसिका मी आलो तुझ्यासाठी.
आ, आ, हे रसिका मी आलो तुझ्यासाठी, अरे तुझा आशीर्वाद राहो माझ्या पाठी. बोल श्री गणपती गजानन, गावदेवी बजरंग, कैलासवासी भिकाजी, शिवराम धोंडू, अखंड सदालाल घराण्याचा छत्रपती शिवाजी.